उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते युवासेना उपजिल्हा प्रमुख सत्यवान नाना मोरे यांचा सन्मान. पंढरपूर प्रतिनिधी. नुकत्याच पार पडलेल्या कार्तिकी यात्रेच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पंढरपूर दौऱ्याने शहरासह ग्रामीण भागातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या दौऱ्यात शिवसेना युवासेना उपजिल्हा प्रमुख सत्यवान नाना मोरे यांचा खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मागील वर्षभर राज्यात सतत पावसाचे वातावरण असताना कोकण व ग्रामीण भागातील भाविकांना विठ्ठल दर्शनासाठी चिखलातून प्रवास करावा लागत होता. ही अडचण लक्षात घेऊन सत्यवान नाना मोरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून महत्त्वाच्या रस्त्यांचे खडीकरण व डांबरीकरणाचे काम पूर्ण करून घेतले. त्यामुळे यात्रेकरूंना सुलभ आणि सुरक्षित प्रवासाचा लाभ झाला. या सामाजिक कार्याची दखल घेऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचा विशेष सन्मान केला. सत्यवान नाना मोरे हे अनेक वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत असून सोलापूर जिल्ह्यात त्यांनी शिवसेनेची संघटनात्मक पातळीवर भक्कम उभारणी केली आहे. युवकांमध्ये जोम निर्माण करून त्यांनी पक्षाची नवी फळी तयार केली आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली सत्यवान नाना मोरे यांच्या सामाजिक घोडदौडीला गती मिळाली असून त्यांच्या नेतृत्वाखाली युवकांना समाजकार्यासाठी प्रेरणा मिळत आहे. त्यांच्या या कार्याचा प्रभाव ग्रामीण भागातही जाणवत असून शिवसेना युवासेनेची पकड दिवसेंदिवस अधिक मजबूत होत आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सन्मानाने सत्यवान मोरे यांचा आत्मविश्वास अधिक दृढ झाला असून भविष्यात त्यांना मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावेळी शेकडोंच्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. आपल्या सन्मानाबद्दल बोलताना सत्यवान नाना मोरे म्हणाले, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुकाची थाप दिली, ही माझ्यासाठी प्रेरणादायी गोष्ट आहे. या सन्मानामुळे समाजकार्यासाठी अधिक जोमाने काम करण्याची ऊर्जा आणि हत्तीचे बळ मिळाले आहे.